तर इथं बघा कांदा भाजून घेतलाय आणि किती कांदा टाकला होता कढई भरून, वर अजून कांदा टाकला होता, जसा चोपन तसा वरावर कांदा टाकला होता. तर आज भाजून जरा एवढा तेवढा तरी कमी झाला. तर बऱ्याच जणांचं म्हणणं आहे, ताई कांदा तुम्ही चिरून लगेच भाजता, वाळवून भाजत नाही. तर आम्ही ह्या ह्या कांद्याला बघा भाजाय 2-2.5 तास जात्यात, एवढा वेळ घालवतो तेव्हा कुठं एवढा कांदा भाजतो. आजपर्यंत शिग लागलेले असते इथपर्यंत, ह्याच्यापर्यंत बघा जसं भाजून तसं. तर त्याच्यामुळं काय मसाला खराब होत नाही कांदा चांगला भाजल्यामुळं. तर इथलं पण सगळं झाडून घेतलं, केर पण भरून ठेवलं आहे, केरे सगळं सगळ्याकडं होऊ नाही म्हणून भरून ठेवलं, झाडून सगळं व्यवस्थित घेतलं. दुर्गा कुणी आणलं कुरकुरं? <laughs> राणे गेलते दुकानला घेऊन. भांडे पण इथं घासून ठेवली सारी. हात तर कसला झालताय, हे काल लागलेला अजून दुखतं इथं, लय आग होती. आणि लसणाने कांद्याने हात बघा कसला झालाय, म्हाताऱ्या माणसाच्या वरचा हात झालाय माझा. आणि लसूण पण ठेवलाय भरून, अजून भाऊजी काय आलं नाही, ते येतो म्हणलं, फोन केलता त्यांना. कांदा पण दिला भरून आणि आता आम्ही चाललोय घरी. तर आता 6:30 वाजत आलं, तर घरी जाऊन वाजत आलं, 6 वाजून गेला. तर राधू छकू ओम एकामेकाच्या खांद्यावर हात ठेवून पुढं गेला तिकडे. तो खवळते त्यांना, पुढं पुढं का पळताय म्हणून तो खवळते. हाक मार, चुप, मला चुप म्हणते. अवतार कसला केलाय, तोंड चटामटा झालंय, मला चुप म्हणते. हाय ताई.
बस, बोलू नको काय.
केशव भाऊजी ह्यांनी गेला डंक्यावरती कांदा लसूण घेऊन. लय वेळ झाला भाजून ठेवला होता, पण हेच आले नाहीत लवकर. वरच्या घरनं आल्याला बघा घरातला पसारा आवरला, झाडून काढलं, कपडे होते तेवढे निर्म्यात घातली आणि भाकरी केल्या. थोड्या वेळ बसले टाइमपाशी बघा, आणि ह्यांनी आले भाकरी करून. शेवटची भाकर तव्यात टाकली, ह्यांनी चल चल करायला लागलं. ह्यांना मसाला भरून घेतला आणि आता एवढा हात धुतला, पण लय आग होती हाताची. शेवटच्याला मसाला लागला होता तोंडाला, असली हुळहुळ उठली ना तोंडाची, लय आग होती. नुसता पॅन्टीचा धक्का लागला तरी मसाला लागला. हे तर सगळं भरलं. हे किती पुढं आहेत भाऊजी? 20 आहेत ना?
20.
किलोचं 20 पुढं भरल्या. ओनरशिप आहे का? हा ओनरशिप आहे. डबल पिशवी नाही म्हणल्या, ओनरशिप विकाय दिलेला. आणि तिकडं आहे तर 10 अर्धा किलोच्या. आणि हा पुडा ठेवलाय तसाच, की उद्याच्या हे करायचा. आणि इथं जे 10 पडत ना त्याला डबल म्हणजे फायनल पिशवी लावतात भाऊजी इकडं. मी माप करून भरून दिला, भाऊजींनी पॅकिंग करून ठेवली. तर ह्यांनी लिहितात ॲड्रेस. वाजल्यात किती? 9. आता 10ला गाडी येते. आणि इथं ठेवल्या साड्या मांडून पॅकिंग करण्यासाठी. आता साड्या पॅक करायच्या, त्या एका तासात उरकायचं. आणि माझी राधू इथं झोपली आहे. तिला लागले मग असे गुडघ्याला, लय रडली. वरच्या घरनं येताना पडली, मागणं येत होती, राण्याच्या घरनं येत होती, खाली पडली बघा. त्याला हळद लावली त्या गुडघ्याला, वाटतं येतं नाही. राधू जेवण करा, उठ की बाळा.
आणि इथं ताई घेवड्याच्या शेंग निसतात, घेवड्याची शेंग निसून ठेवतात.
हा, भाजीला म्हणलं मोकळी शेंग करायला घेतले.
इथं टाकली ताईंनी बटाट्याची भाजी.
गॅसच बंद कर प्रियंका.
हा शिजली, मी आत्ताच बघितली होती भाजी शिजली म्हणून. आणि इथं भाकरी केल्या होत्या मी.
माऊली.
किचन आवरलं होतं, भांडी पण मागाशीच घासली भाकरी करायच्या आधी.
होय.
केशव, तर त्यातल्या पांढऱ्या पिशवी घे प्रियंका.
हा तर काल बघा मसाला केला आणि आजपासून मसाला आम्ही बंद ठेवला 2-4 दिवस. तर का बंद ठेवला ते पण सांगते. आणि आता बघा दुर्गा, तुला काय होतंय का? रात्रीचा आम्ही सारा मसाला पॅकिंग केला आणि ज्याचा होता त्याला पाठवला. काय
मी झोका खेळतोय.
माहिती आहे की त्या एका झोक्यासाठी सगळ्याचे भांडणं लागतात. हिला पण लागलं गुडघ्याला, आधीच तिचं रात्रीपासून गुडघा दुखतंय आणि अजून ते झोका लागला. परत ह्या दुर्गानं धक्का दिला त्या तिच्या गुडघ्याला, अजून दुखतंय बघा. हे दुखतंय इथं गुडघा लागला लय दुखत, खरचटले पडली काल वरच्या घरी. तर रात्री मी राहिलेले कपडे अर्धे बादले बघा, रात्री 12 वाजता धुतले सगळ्या झाल्या. आणि ह्यांनी मसाला पॅकिंग करून झाला, कुरिअरला टाकून आल्या. जेवण केलं असं झोपलं ह्यांनी. तर आल्या आल्या मोबाईल एकीकडे ह्यांनी एकीकडे, या दोघांची भांडणं चालल्यात मोबाईल बघायसाठी. आणि सकाळपासून कामच होतं. आता एवढ्यातच कोमलताई केशव भाऊजी गेल्यात त्यांच्या गावाला, म्हणजे गावाकडे पोपळजला गेल्या.
जा बस.
तर दिवाळी आहे म्हणलं या, लक्ष्मीपूजन झालं परत अजून थांबा म्हणलं होतं, पण नाही थांबले बघा चकू आणि पिल्ल्या भाऊजी गेल्यात त्यांच्या घरी तिकडं. कार्तिकी फोन करत होते सारखे, कधी येणार कधी येणार म्हणून. हे राधू, आता कुठं जायचं आपल्याला? कुठं जायचं? हा आपण हळद कडून लाव ह्याला अजून. हा बरं का, दुखतं इथं लागल्यावर. भांडे झालंय बघा आणि मला तर झोपावं चढतंय थोडं, आणि कणकण भरलेलं झालंय. ते दुर्गाला ह्याच्या पप्पाला तर काय होतंय काय माहित, मुद्दाम कालाव करतो निवळ इडी ठेवून बी इथं. कोण आहे तू?
हॅलो.
डॉन.
कोण आहे?
डॉन आहे डॉन.
हा नमस्ते, बोला.
डॉन आहे दुर्ग्या.
तूच तर सगळ्याचा डॉन आहे, सगळ्याला येडायला करतो तू.
डॉन.
मार्कड याकड तिकडं.
मागच्या 2-3 दिवसात बघा व्हिडिओ खाली कमेंट पण आली होती, ताई तुम्ही रोज मसाला बनवता, दिवाळीचं नाही का काय करायचं? तर दिवाळीचं करायचंय. आणि त्याच्या खाली अजून एक जणांचा रिप्लाय आला, बिझनेसमॅन काय विकत आणतात सगळं. तर आम्ही काय विकत आणत नाही. मसाला आता 2-3 दिवस बंद ठेवला, सगळ्यांनी घेतलाय, बऱ्याच जणांनी मसाला घेतला, तो काय लगेच उडणार नाही. आणि एवढा तेवढा अजून कुणी मागवलं ना मसाला तर तात्पुरता आहे, 5-7 किलो घरात ठेवला या. सगळा काय रात्री पॅकिंग केला नाही, जेवढं होतं ना मागवलेलं तेवढंच पॅकिंग केलं. तर आज म्हणलं थोडं सामान भरावं, एक तर करायचंच नव्हतं, मुलांना लगेच पोट हे दुखतात खाल्लं की. मैद्याचं काहीच करणार नाही, फक्त चिवडा आणि डाळीचं लाडू बेसन पिठाचं.
मम्मी, मला फटाके आणायचे.
आणायचं.
आणि दिवाळीचे कपडे.
कपडे पण आणायचे. म्हणलं मुलांना कपडे आणावं होतं. मी म्हणलं राहू द्या ह्यांना, नको आणाय, आहेत नवे तेच घालावं म्हणलं, आधीचे नवे कपडे. पण ह्यांनी म्हणतात असू दे, पोरांचा नाद असतो, आणावं.
मी झोका खेळतोय.
माहिती की झोका खेळतो. लय नाटके करतो काय होय र? लय नाटके करतोय, झोका खेळतो.
डोरेमॉनचे, डोरेमॉन.
काय काय करायचं राधा? मी शंकरपाळ्या करंजा काय केलं ना तरी राधू ओम ही खात नाही. तर ओम तर एखादा घास खातो, पण राधू काय खात नाही, तुझं लगेच पोट हे दुखतं. म्हणून म्हणलं काय करायच नको मैद्याचं, फक्त चिवडा आणि लाडूच करावं.
माझ्या आवडीचे छान आहे शंकरपाळ्या.
हा, ह्याला नाही काय होत, ती पण थोडंच खातो कधीतरी ध्यान झाल्यावर. पण सणासुदीला नाट नको लावायला म्हणून म्हणलं थोडंसं करावं आपलं. लक्ष्मी पूजन असतं त्याला पण होतंय. है ना राधा? भरायचं ना सामान? हं. गुडघा दुखतोय तुझा, लावते हळद थोडी कडवून ह्याच्या गुडघ्याला. बरं का तुझं काय दोन शब्द? तुला पण लागलं होय? तुझं काय? मग असे मी घरातलं किचन हे आवरत होते तोपर्यंत राधून इकडं मानाने सगळा घरातला पसारा हे आवरला आणि फरशा पण पुसून घेतलं. तिला नको म्हणते तरी ऐकत नव्हते, मानानेच घेतलं सगळं करून. दुर्गा दारात माती म्हणला घाण होणारच की एवढं तेवढं. हे ओम पोरगा असं जीव खातोय नाही, दोघं नुसते वैताग देतात ती लेकरं.